नमस्कार शेतकरी मित्रांनो, फळमाशीला कंट्रोल करण्यासाठी आपण इथं ट्रॅपचा वापर हा केलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता 15 ते 20 मिनिटात इथं 5 ते 6 फळमाशा याच्यात कॅच झाल्या. तर ट्रायल बेसला आपण 5 ट्रॅप लावले साईटनी, पण आता आपल्याला मध्ये पण ट्रॅप लावणं गरजेचं आहे, कारण की हा जास्त मोठा धोका इथं संभवतो. कारण की इथं जे डोळे पडलेले जे पपया आपल्याला आहेत त्याला हे डंक करून इथं खराब होतं, ते फळं डिस्ट्रॉय होतात, आपले कुठल्याही कामाचे राहत नाहीत. त्याच्यामुळे आपण कीटकनाशकची फवारणी जरी 8-15 दिवसातून चालू ठेवली, याच्यामध्ये पण काही माशा कॅच होतात, त्याने पण काही कंट्रोल होतं. अशा प्रकारे आपण याला कंट्रोल करू शकतो. सध्याच्या वातावरणामध्ये सगळेच फळपिकं जसं की आपली पपई असेल, पेरू असतील, चिक्कू असतील, डाळिंब असेल, संत्रा, मोसंबी या सगळ्याच फळपिकामध्ये याचा प्रादुर्भाव जास्त आहे गरमट वातावरणामुळं. तर तुम्ही याला कंट्रोल करण्यासाठी सुरुवातीच्या स्टेजपासूनच जर सुरुवात केली, अतिशय चांगलं तुम्ही कंट्रोल करू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे कंट्रोल करा. ट्रॅपचा खर्च काही जास्त येत नाही, परंतु वेळेवर जर आपलं जर काम जर झालं तर आपल्याला उत्पन्न पण वाढतं, आपलं नुकसानही होणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या. आणि दुसरा एक आपल्याला इथं धोका संभवतो तो की तुम्ही इथं बघू शकता खोड कोरतडणारी आळी जी आहे इथं, इथं बऱ्याच ठिकाणी मला एक खोडाला हा प्रादुर्भाव दिसला. तर इथं जी केसाची जी आळी आहे ती खोडाची साल खाते. पाऊस जर झाला तर खोडं हे सडू शकतात तिथं पाणी जिरून. तर त्याच्यासाठी आपण एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक कराटे असेल, आपलं इमामेक्टिन असेल, याने पण ते आळीचं कंट्रोल होतो. तर अशा प्रकारे तुम्ही तिला पण कंट्रोल करू शकता. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. Thank you.